नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी हा सीझन खूपच चर्चेत आला आहे. यातील होणारे सतत वाद, धक्काबुक्की व मेन कारण म्हणजेच निक्की. निक्कीने बिग बॉसमध्ये सगळ्यांच्या नाकात दम आणलंय. मात्र एवढं असूनही बिग बॉसची सगळ्या सीझनपेक्षा या सीझनची जास्त क्रेज दिसत आहे. मात्र यातच प्रेक्षकांचे मन देखील प्रचंड दुखावले गेले आहे. यातच भर पडली ती म्हणजे आर्या जाधव हिला या शोमधून हकलून दिल्याने. आर्याला या शोमधून बाहेर काढलेलं कुणालाही आवडलेलं नाही. ती चांगली खेळत होती असेच सगळ्यांचे मत आहे. बिग बॉसचा निर्णय कुणालाही आवडला नाही. जर या ठिकाणी मांजरेकर सर असते तर त्यांनी यावेळी निक्कीची नाही तर आर्याची बाजू घेतली असती व आज आर्या ही बिग बॉसच्या घरामध्ये खेळताना दिसली असती. हा बिनडोक होस्ट आहे व या बिग बॉसचा डायरेक्टर देखील बेअक्कल आहे. प्लीज महेश सरांनाच बोलवा, नाहीतर आम्ही बिग बॉस कायमचं बघणं सोडून देऊ. अनेकांनी सोशल मीडियावर कमेंट करत मांजरेकर सरांना परत आणा अशी मागणी देखील घातली आहे. कदाचित हे सगळं बघून महेश सरांनी देखील बिग बॉस बघणं बंद केलं असणार अशी प्रतिक्रिया आता प्रेक्षकांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.